कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green fm च्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण अशा हरहुन्नरी तरुणाला भेटणार आहोत आणि गप्पा मारणार आहोत. शिंदेवाडी तालुका मिरज येथील प्रगतशील शेतकरी ऋतुराज औदुंबर गायकवाड यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत आणि त्यांचा शेतीचा आणि शेती संबंधी उद्योग असणारा जो व्यवसाय आहे हा त्यांचा मोठा प्रवास आहे. त्यांनी आफ्रिकन गोट या पद्धतीची त्यांनी शेळीपालन केलेलं आहे. कशा पद्धतीने ते शेळीपालन करत आहेत हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गायकवाड साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वप्रथम तुमचं नाव आणि तुम्ही या व्यवसायात कशा पद्धतीने आलात हेच आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार, माझे नाव ऋतुराज औदुंबर गायकवाड. मी राहणार शिंदेवाडीचा. तर हा व्यवसाय आमचा पूर्वीपासूनच आहे.
ओके.
आमचे आजोबा, आमचे वडील पण करत आलेले आहेत.
हम्म. हम्म.
मेन मुद्दा हा आमचा मोठा म्हणजे व्यवसायामध्ये आम्ही दोन हजार पंधरा पासून जास्त क्वांटिटीने आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे.
बर. गायकवाड साहेब, तुमची शेती किती आहे आणि सध्या शेतामध्ये तुम्ही काय कोणकोणती पिके करता?
सर, आम आमची शेती सध्या आता पाच एकर आहे.
हम्म.
दोन एकरमध्ये आम्ही ज्वारी, मका ह्या टाईपचं आम्ही पेरणी वगैरे घेतो त्याची.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीचे दोन एकरमध्ये आमचे सगळे बी बियाण्याचे सगळे चारा आहेत.
बर.
म्हणजे शेळ्यांसाठी जो लागणारा चारा असतोय तो सगळा उपलब्ध आहे.
हम्म. हम्म.
आणि आमचं साईविदिशा सीड्स कंपनी सुद्धा आहे आमची.
हम्म.
मग त्याच्यामध्ये लागणारा जो चारा असतो त्याचे बियाणे किंवा त्याचे प्लॉट सुद्धा आमच्याकडे अवेलेबल असतात.
हम्म. बर. आता हे जे उद्योग तुम्ही सांगितला हे उद्योग म्हणजे कशा पद्धतीने करताय, तुम्हीच करताय, तुमचे यामध्ये सहकार्य कुणा कुणाचं आहे?
ह्या धंद्यावरती जास्त करून माझं लक्ष असतंय आणि मला सहकार्य करणारे माझे वडील, माझे काका, माझे माझा मोठा भाऊ आणि माझे ला, लाडकी मम्मी.
हा. हम्म. ओके. ऋतुराज, मला सांगा की तुमचं वय सुद्धा कमी दिसतं, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे आणि तुम्ही सध्या तुमचं वय काय चालू आहे?
माझं शिक्षण आता बारावी झालेलं आहे.
हम्म.
माझं वय अठरा पूर्ण आहे आणि आता माझी इंजिनिअरिंगला मी ऍडमिशन घेतलेलं आहे.
हम्म. बर.
आणि मी आठवीत असल्यापासूनच मला ह्यातलं सर्व माहीत आहे.
या व्यवसायाची आवड आहे.
हो.
बरं, आता सांगा की तुम्ही आफ्रिक आता बरेच जर शेळीपालन बघितले तर वेगवेगळ्या व्हरायटीचे म्हणजे वेगवेगळ्या जातीचे शेळ्या असतात.
हो.
आफ्रिकन जातीचे शेळ्या आजपर्यंत आता या भागात आता मला वाटतंय तुम्ही पहिल्यांदाच असशील.
हो.
हीच शेळी का निवडली?
बाकीच्या शेळ्यांची जर तुलना केली तर ह्या शेळीचं आपल्याला दुप्पट वजन वाढ मिळते आपल्याला.
हम्म. बर बर.
आणि आपल्याकडं ईदसाठी जो बोकड हवा असतोय तो आपण लवकरात लवकर तयार करता यावं किंवा कमी दिवसामध्ये जास्त वेट गेन व्हावं त्यासाठीच ही शेळी आता हिच्यामध्ये.
हम्म. बर. हा.
पण या अगोदर तुम्ही अशा या शेळीचं व्यवस्थापन कुठं पाहून आला होता, कुठं बघून आला होता, कशामधनं तुम्ही याचा तांत्रिक अभ्यास नॉलेज घेतला?
अ, हे जास्त करून आमचे काका आधी हँडल करत होते.
हम्म.
मग अ, सांभाळतो तर सगळे मीच, पण अ, सगळं यांचं मार्केटिंग असू दे, अ, ह्यांनी अ, विकतायत कुठं किंवा बाकीचं कुठलं यांचं खर्च वगैरे असतं ते सगळं काका बघतात ते.
हम्म. बर, आता हे जर बघितलं तर तुम्ही जे शेळी पालनासाठी जो गोठा केलेला आहे हा उंचावरती केलेला आहे.
हो. हो हो.
काय कारण असू शकेल की शेळी पालनाला ते तसं बघायला गेलं की घराच्या हिशोबाने दुसरा मजला आहे, मग असं उंचावरती का ठेवलं जातं याला?
हो. अ, सर, हे कमी जागेचा पुरेपूर उपयोग केलेला आहे.
बर, ओके, छान.
आणि अ, हे शेड आहे ते आमचे काकांनी अ, बाहेरच्या देशामध्ये अ, जो थोडा अभ्यास करून अ, त्याच्याविषयी माहिती घेऊन मगच इथं बनवलं आहे शेड ह्यो.
हम्म. हम्म.
आणि थोडं उंचावर असल्यामुळं यांना रोगराई पण कमी होते आणि औषधाचा खर्च सुद्धा कमी होतो.
हम्म. गायकवाड साहेब, यामध्ये किती व्हरायटी आहेत, किती जातीच्या शेळ्या आहेत आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये? म्हणजे आता तुमची जी कशी आफ्रिकन गोट आहे, अशा कोणकोणत्या जातीच्या शेळ्या अजून आहेत?
हो. अ, सर, अजून अ, आपल्या देशामध्ये बिटल आहे, सोजत आहे, सानेन आहे, अ, मेंढ्या सुद्धा आहेत, डॉर्पर मेंढा आहे, असे भरपूर व्हरायटी आहेत.
हा हा हम्म हम्म बरं, आता आपल्या या गोट्यामध्ये शेळ्यांची फक्त पैदास केली जाते का यामध्ये जे काही पाठ होईल ती पुन्हा नव्यानं या आपल्या गो फार्ममध्येच पुन्हा याला ठेवलं जाते पिल्लांसाठी? काय कशा पद्धतीचं इथे व्यवस्थापन आहे?
इथं आता सध्या आमच्याकडं वीस शेळ्या मोठ्या आहेत, ज्या की ती आमच्या आम्हासनी पिल्ली देते आणि त्यांचेच पिल्ले आम्ही सहा महिने सात महिने अ, सात महिन्याचे तयार करून आम्ही बाहेर मार्केटला देतोय
हम्म हम्म बरं, आता तुम्ही ज्या व्हरायटी सांगितला म्हणजे ज्या जाती सांगितला आहे शेळ्यामधल्या, तुमच्याकडे फक्त आफ्रिकन जातीचेच आहेत, यामध्ये दुसऱ्या मिक्स वगैरे का केलं नाही?
हो. हो. हा. आता म्हणजे अ, तुम्हाला सांगितलेलंच पहिला मी की यांचं वजन वाढ जास्त असते आणि कमी दिवसात त्यांचं जास्त वजन वाढतंय.
हा बर बर.
आणि आता सर्वजण काय पाहतात की आपल्याला थोडा काम करून जास्त उत्पन्न कसं मिळेल, त्यामुळेच आम्ही अ, हा म्हणजे ह्या जातीच्या शेळ्या निवडलेल्या आहेत.
हम्म जास्त उत्पन्न कसं मिळेल, बरोबर. आता कितवे वर्ष आहे आपल्या या फार्मचं?
अ, ह्या फर्मचा सर आम्ही दोन हजार पंधरा पासून सुरू केलेला आहे, पण अ, आफ्रिकन बोर आहे आमचं अ, तीन ते चार वर्ष सुरू झालेलं आहे आफ्रिकन बोरमध्ये.
हम्म तीन ते चार वर्ष झालेलं आहे. बरं, आता यांच्या जे यापासून होणारी जी पिल्लं आहेत, तुम्ही म्हणाला की ईदला वगैरे याला मागणी जास्त आहे, होणाऱ्या पिल्लांना कशा पद्धतीने मागणी आहे?
हो. हो.
बाकीच्या जातीच्या व्हरायटीपेक्षा जादा मागणी आहे का याला?
आमच्याकडनं तर आता पिल्लं पुन्हा नवीनच जो अ, सुरुवात करतो शेळीपालन त्यांच्यासाठीच आम्ही जास्त करून अ, म्हणजे देतो शेळ्या त्यांना, पाटा वगैरे तयार करून देतो, मग तेच त्यांची पैदाशी करून पुढे विकतात मार्केटसाठी.
हा हम्म हम्म वर्षामध्ये साधारण शेळी दोन वेळा म्हणजे प्रजनन क्षमता त्याची असते.
हो. हा.
या आफ्रिकन शेळ्यामध्ये काय बदल आहे का?
नाही नाही नाही, सेमच असतं.
सेमच आहे. किती पिल्लं देते?
फर्स्ट टाइम एकच देते आणि नेक्स्ट टाइम पासून दोन दोन पिल्ली देते.
हा, दोन दोन देते. बरं, आता या शेळ्यांचं जे नियोजन असतं, सकाळपासून चारा असू द्या किंवा पाणी असू द्या, ह्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं?
हो. एक टाइम म्हणसनी ओला चारा असतोय.
हम्म.
ओल्या चाऱ्यामध्ये सुबाबळ, हादगा, दशरथ गवत, शेवरी अशामध्ये झाडपाल्यामध्ये येते.
हा.
आणि गवतामध्ये लसूण घास, Marvel, four G, five G, Napier, red Napier अशामध्ये सगळं मिक्स करून एक टाइम घालतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि एक टाइम मध्ये आमचा सुका चारा असतोय. सुक्या चाऱ्यामध्ये हरभरा भुसकाट आणि तूर भुसकाट असते.
हम्म. हम्म. आता ऋतुराज जर बघितलं तर शेळ्या ह्या चरून म्हणजे फिरतात, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेळ्या पाळण्याची क्षमता जास्त म्हणजे धनगर समाज शेळ्या पाळतो, ते त्याला फिरवून आणतात, म्हणजे असं डोंगर असू दे किंवा एखाद्या मोकळ्या रानावरती नेऊन त्यांना चरवून आणलं जातं.
हा. हो हो. हा.
या शेळ्या काय चरवून असतात का या बंदिस्त मध्येच असतात?
हा बंदिस्तमध्येच असतात. जसं तुम्ही यांनासनी वागवचीला त्याचप्रमाणे हे बिहेव करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे यांनासनी बंदिस्त ठेवलं तर बंदिस्तच राहणार, एकतर फिरायला सोडणार किंवा फिरतेच राहणार मग.
हम्म. हम्म. बरं, आता हे जर याला बघितलं तर पावसाळ्यामध्ये शेळ्यांना असू दे, मेंढ्यांना असू दे, थोडीशी रोगराई येते. या शेळ्यांचं म्हणजे रोगराई कशा पद्धतीने आहे? ज्यादा यांना आजार होतात का या?
नाही नाही नाही, आपण बघू शकता आता इथं कोणाला तुम्हाला रोगराई दिसू शकते का कुठे?
हम्म. हम्म.
नाहीच ना.
याला लसीकरण वगैरे कधी करताय?
वर्षातून एकदा पीपीआर आणि ईटीची लस होते, बाकी काही नाही एवढा.
हम्म. यापासून खत निर्मिती जी होते किती होऊ शकते?
हा.
आता या अठ्ठावीस शेळ्या आहेत.
ह्या अठ्ठावीस शेळ्यांमध्ये आम्हासनी महिनाभरामध्ये एक ड एक ते दीड डबा आम्हासनी लेंडीखत मिळते, ते आम्ही रानामध्येच वापरतो.
हम्म. बरोबर. ऋतुराज, ह्या शेळ्यांच्या वरती बघितलं तर मार्किंग केलेलं आहे, नंबरिंग केलेलं आहे पंधरा सोळा, हे कशासाठी असतो?
हा. सर हे त्यांचं महिन्याच्या महिन्याला वजन होत असतंय त्यांचं, आणि जे लस आपण दिलेलं आहे त्यांची तारखा सुद्धा नोंद ठेवायला लागतात.
हम्म. हम्म.
आणि बाकीचं म्हणलं तर ह्यांची प्रेग्नन्सी डेट जे लिहून ठेवायला लागते त्यासाठीच ते नंबर वगैरे टॅगिंग ते दिलेलं आहे.
हम्म. त्यासाठीच ते टॅगलाईन दिलेलं आहे.
हा.
यांना आता बघितलं तर बाकीचे जे जनावर आहेत म्हणजे गाई असू दे, म्हैस असू दे, त्याला लागवड आपण घालतो.
हा. हा. हो.
या शेळ्यांना काय लागवड असते का?
हो, मका आणि गोळीपेंड असते.
हम्म. मका आणि गोळीपेंड.
आणि हा तेवढंच,
बरं, आता दिवसभरामध्ये किती वेळा चारा घातला जातो म्हणला?
फक्त दोन वेळा.
फक्त दोन वेळा, अधून मधून नाही.
नाही
मग पाण्याचं नियोजन इथं कशा पद्धतीने, यामध्येच पाणी दिलं जातं का?
नाही नाही, पाण्याची टब तिथं मागं अडकवलेले आहेत, त्याच्यामध्ये सकाळी एकदा ओततोय फक्त, मग ते दिवसभर त्यातले पेतात जेव्हा तहान लागेल तेव्हा.
हम्म. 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 हा प्रोजेक्ट ज्या वेळेला सुरू करणार होता त्यावेळेला तुम्ही बाहेरून बघून आला म्हणाला, किती खर्च आला हा सुरू करण्याच्या अगोदर?
हा. हा शेड बांधायला आम्हासनी खर्च साधारणतः नऊ लाख रुपये आलेला आहे.
हा.
आणि हा शेड आमचं दोन हजार तेवीस मध्ये कंप्लीट झाला होता.
उत्पादन कसं आहे वार्षिक जर बघितलं तर सरासरी?
ह्यांचं उत्पादन वार्षिक सरासरी पंचवीस ते सव्वीस लाख रुपये आहे आणि खर्च तेन जाऊन आम्हासनी बारा ते तेरा लाख रुपये उरतात.
हम्म. बारा ते तेरा लाख रुपये तुम्हाला वार्षिक राहतात.
हो.
आता सध्या तुम्ही वीस ते अठ्ठावीस ह्याची क्षमता किती आहे या गोट्याची, किती ठेवू शकता तुम्ही जास्तीत जास्त?
याच्यामध्ये पन्नास ते साठ शेळ्या बसू शकतात.
मग आता सध्या आपल्यात कमीच का दिसत आहेत?
नाही, आता ह्यांची होणारी पिल्ले होणार ना, मग त्यांना ठेवण्यासाठी आम्हाला जागा हवी असते पुढच्या टायमात.
हा, जागा हवी असते, बरोबर.
हा, त्यामुळे आम्ही थोडीशी जागा रिकामी ठेवलेली आहे आज.
हा. हा, उन्हाळ्यामध्ये आता वरती शेळ्या आहेत आणि पावसाळा असू दे हिवाळा असू दे या बंदिस्त ओके म्हणजे बरोबर यांना मेंटेन होतं.
हा. हा.
उन्हाळ्यामध्ये यांना काय त्रास होतो का? कारण वर पत्रे आहेत आणि उंचावर आहे आपण, उन्हाळ्यामध्ये यांना काय त्रास होतो का?
नाही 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 उंचावर असल्यामुळं वारं खेळत राहतं इकडं तिकडं आणि एव- पत्र्यात पण एवढा प्रभाव त्यांना पडत पडत सुद्धा नाही.
हा
आणि जास्त करून शेळ्यासनी हीट म्हणजे अं, ते ॲब्झॉर्ब करून घेतात हीट, त्यामुळे एवढा काय प्रॉब्लेम येत नाही उन्हाळ्यामध्ये.
हा विशेष असं शेळी जर बघितली तर त्यांची हाईट कमी आहे, आपलं हाईट कमी आहे मात्र हे बॉडी यांची स्ट्रॉंग दिसते.
बॉडी स्ट्रक्चर. हो
हे ह्या शेळींचं वैशिष्ट्य असेल का?
हो हो हेच अं, हेच वैशिष्ट्य आहे.
बरं, आणि आता या- यांच्यापासून जो होणारा ऋतुराज बोकड आहे तो मांसासाठी याला मागणी कशी आहे?
हा. अं, जे अं, म्हणजे प्रॉपर ईदसाठीच हा खरेदी केला जातोय आणि कटिंगसाठी पण जातो अं, दुकानामध्ये असू दे, मार्केटमध्ये असू दे.
हा. हम्म हम्म बरोबर. आता शेवटचा प्रश्न विचारतो, तू आता बारावीला आहेस, बाकीचं अजून तुझं शिक्षण आहे, यामध्येच करिअर करायचं तुझा विचार आहे का?
हो. हो. अं, हा हा माझा बिझनेस असणारच शेवटपर्यंत आणि बाकीच पण अं, मी काहीतरी विचार करेन.
हा, तर शेतकरी बंधूंनो, हे होते शिंदेवाडी येथील प्रगतशील शेतकरी ऋतुराज गायकवाड यांच्याशी आपण गप्पा मारल्या. तो सध्या बारावीत आहे, मात्र आफ्रिकन गोट फार्म या त्यांच्या फर्म चालवतो आणि सध्या चांगले उत्पादन वार्षिक त्याचे उत्पादन होते आणि त्यांचा एक चांगला बिझनेस त्यांचा आता जम बसलेला आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
पंच्याहत्तर झिरो शहात्तर नव्याण्णव एकशे नव्याण्णव.
आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर शेतकरी बंधूंनो या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.